नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Y T studio YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या गावाकडच्या आठवणी खूप छान असतात आणि आपण लहानपणी खेळलेले खेळ, गावाकडच्या आठवणी, जुन्या आठवणी, नदीत पोहलेलो, अशा आठवणींचा साठा मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन आलेलो आहे. तर लास्टपर्यंत बघत राहा.
आकाशी चंद्र तारण्या सोडून मी कहाळल्या, मनाचा पाळणा करू बांधून घे जरा तुला, डोळ्यात तूच चांदणी, सुखाचा स्पर्श तू तुझ्या विना उरेना अर्थ जीवना.
आठवण का धप्पा. एक दोन तीन पुन्हा राज्य घेणार नाही म्हणजे आलो धप्पा धप्पा. मित्रांनो, गावाकडचा खेळ लपाछपी लहानपणी होतो. नेहमी लपाछपी खेळण्याचा आनंद काही वेगळाच असतो. मित्रांनो, लहानपणीच्या आठवणी मनामध्ये राहूनच जातात. हा खेळ कोणी कोणी खेळला आहे कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. मित्रांनो, हा खेळ खरंच खूप छान असायचा. लहानपणीच्या आठवणी म्हणजे झाल्याच. खेळ लहानपणीच्या लहानपणीच्या आठवणी, गावाकडच्या आठवणी म्हणजे गावाकडची गोष्ट. खरंच मित्रांनो, खूप छान होता हा खेळ.
मित्रांनो, आठवतंय का लहानपणी किती वेदना व्हायच्या जर स्लीपरमधून काटा पायात घुसला की? सगळ्यात मोठी भीती याची वाटायची, पायात झाड तर येणार नाही ना, म्हणून लवकर आपली आई रुईचा चीक त्या जागेवर टाकून आई गळ्यातली पिन काढून काटा काढायची. मित्रांनो, आता ना राहिली स्लीपर ना राहिलं काटा. मित्रांनो, जुन्या आठवणी जुन्याच असतात. नेहमी हसू यायचं की काटा घुसला म्हणजे बाबळीचं झाड आपल्या पायात येणार. मित्रांनो, तसं नसायचं, पण लहानपणीच्या आठवणी लहानच असतात. मित्रांनो, खरं आठवणी विसरूच शकत नाही. कोणी कोणाला काटा घुसलाय हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. मित्रांनो, तुम्हाला आठवते का लहानपणाची गावाकडची होळी? मित्रांनो, लहानपणाची गावाकडची होळी म्हणजे बे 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 असा आवाज काढण्याची थोरात बोंबलण्याची परवानगी आपल्याला मिळायची ती फक्त आणि फक्त म्हणजे शिमग्यालाच, म्हणजे होळीला. आज तर गावाकडे होळी कमी आणि शिमगा हा शब्द जास्तच वापरला जातो. पोरांच्या तोंडातून आजचा दिवस सोडून इतर दिवशी जर बोंबलला तर मग चांगलाच मार नाहीतर ओरडा खायला मिळत असे. त्यावेळी फक्त एकच वाक्य पण म्हणणार म्हणजे म्हणणार, ते म्हणजे बे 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 शिमग्यालाच. मित्रांनो, खरंच गावाकडची होळी खूप छान असते. खूप छान, खूप छान. जुन्या आठवणी जुन्याच राहतात. कोणा कोणा शिमग्याच्या दिवशी म्हणजेच होळीच्या दिवशी बे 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 असा शब्द काढलाय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.